नमस्कार, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण white discharge म्हणजेच ल्युकोरियाबद्दल महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. white discharge म्हणजेच ज्याला आपण पांढरे पाणी किंवा ल्युकोरिया असे आपण म्हणतो. अनेक महिलांना या समस्येचा सामना करावा लागतो. या समस्येत महिलांच्या योनिमार्गातून पांढरा, पिवळा आणि हिरव्या रंगाचा डिस्चार्ज म्हणजे स्राव होत असतो. व्हाईट डिस्चार्जची कारणे कोणती? तर पहिलं म्हणजेच सेक्स्युअल ट्रान्समिटेड डिसीज जर असेल तर, दुसरं म्हणजे प्रायव्हेट पार्टला साफ न ठेवणे, कॉपर्टीचा वापर करणाऱ्या महिलांमध्ये, त्याचबरोबर कॉपर्टीचा वापर करणाऱ्या महिलांमध्ये व्हाईट डिस्चार्जची समस्या जास्त असते. त्याचबरोबर रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनिमियाचा त्रास असल्यास, त्याचबरोबर जास्त तळलेले स्पायसी खाल्ल्याने, डायबिटीज असल्यास, इम्युनी सिस्टीम कमकुवत असल्यास, स्ट्रेसमुळे, वेळेत जेवण न करणे यामुळे पांढऱ्या पाण्याचा त्रास होऊ शकतो. तर व्हाईट डिस्चार्जची लक्षणं काय आहेत? कंबर आणि हातापायात दुखणं, पोटात जडजड वाटणे, प्रायव्हेट पार्टमध्ये खाज येणे, सतत बाथरूमला जावेसे वाटणे, त्याचबरोबर अशक्तपणा आणि चक्कर येणे, भूक कमी होणे, जीव घाबरणे, दम लागणे आणि डोळ्यासमोर अंधारी येणे आणि मूत्रपिंडात भयंकर अशा वेदना होणे, ही सगळी त्याची लक्षणे आहेत. आता यावर उपाय काय करायचा? तर एक आवळा, 1 ते 2 चमचे आवळ्याची पेस्ट बनवून त्यात मध मिसळून चाटावे और 1 चमचा आवळा पावडर 1 कप पाण्यात मिसळा आणि उकळवा आणि ते अर्धे कमी करा. ते थंड झाल्यानंतर त्यात मध मिसळून प्या. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे पिकलेली केळी हे ल्युकोरियाने पीडित महिलांसाठी सर्वोत्तम घरगुती उपचारांपैकी एक आहे. तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी याप्रमाणे खाऊ शकता. याशिवाय पिकलेली केळी साखरेसोबत खाल्ल्याने देखील लवकर आराम मिळतो. 1 ग्लास दुधात अर्धा चमचा तूप आणि केळी मिसळून प्या. 1 केळ मधोमध कापून त्यामध्ये 1 ग्राम तुरटी शिंपडून खावी. हे किमान आठवडाभर तरी तुम्ही करा. दुसरा उपाय म्हणजे अंजीर. अंजीर हे ल्युकोरियासाठी म्हणजेच पांढऱ्या पाण्यासाठी आणखी एक स्वस्त आणि मस्त प्रभावी उपाय आहे. 4 अंजीर रात्रभर तुम्ही पाण्यात भिजत ठेवा. हे सकाळी रिकाम्या पोटी खा. महिनाभर असे केल्याने पांढऱ्या पाण्याच्या समस्येपासून तुम्हाला पूर्णपणे आराम मिळतो. त्यानंतरचा उपाय म्हणजेच मेथीचे दाणे. मेथी दाणे हे ल्युकोरियासाठी अगदी वरदानच आहेत आणि एक सर्वोत्कृष्ट उपाय आहे. 1 लिटर पाण्यात 3 चमचे मेथीचे दाणे उकळून ते थंड झाल्यानंतर प्या. असे केल्याने तुम्हाला चांगला फायदा होईल.
त्यानंतर एक धनिया, 2 चमचे अख्खी कोथिंबीर, धनिया म्हणजेच कोथिंबीर, 2 चमचे अख्खी कोथिंबीर घेऊन ते एका ग्लास पाण्यात टाकून चांगले उकळवा. पाणी अर्धे राहिल्यानंतर सकाळ संध्याकाळ ते पाणी प्यायला सुरुवात करा. आठवडाभर असे केल्याने हा पांढऱ्या पाण्याचा रोग पूर्णपणे बरा होतो. त्याच पद्धतीने आयुर्वेदिक मेडिसिन म्हणून तुम्ही 1 चमचा पुष्यानुग चूर्ण सकाळ संध्याकाळ, त्याचबरोबर प्रदरांतक वटी याचे जर सेवन केल्यास, प्रदरांतक वटी सकाळ संध्याकाळ एक एक अशा पद्धतीने महिनाभर ही गोळी घ्या. पुष्यानुग चूर्ण, प्रदरांतक वटी, त्याचबरोबर आवळा चूर्ण याचे जर तुम्ही नित्यनियमाने सेवन केले तर पांढऱ्या पाण्याचा त्रास पूर्णपणे कमी होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.